नमस्कार.
नाव काय?
सत्यवान साळुंके.
आज काय फक्की टाकाय नाही?
आहे की आज.
आज आहे.
पहिलं पण आणली ती, आता जायचं.
काय नाव आहे?
तो राक्षस नाव आहे त्याचं, राजा नाव आहे.
त्याचं काय?
तो राक्षस, तो राजा.
दुसरा आहे का?
नाही नाही, चौसा आहे.
चौसा. हीच गाडी आहे काय?
हो, घरची गाडी.
त्याचं की तो मैदान आहे आजच?
त्याचं पहिलंच महिना मैदान आज.
मग हे नियोजन कसं काय? का आपलं कुणाला मागायचं नाही?
मागाय नाही कुणाला, घरची गाडी आपली पळत्या चांगली, फेरं काढली ती आपलं लहान घरची गाडी.
लंपी झाला होता याला?
नाही, याला लंपी झाला होता आदत आदतमध्येच.
बांधून होता?
हो, बांधून.
गुलाल बिलाल काय झालं?
झाली की 5-6 गुलाल झाली.
झाले ते?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
तुषार बाहुड्या यांचा LP आणि सुंदर आजच्या आदत मैदानात दाखल झाले ते बा LP. मग पण आलं बघा आजच्या आदत मैदानामध्ये.